मी आता सकाळपासून आपण पाहिलं असेल की एक वाजेपासून नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या बैठका सुरू होत्या, त्यामुळे ती माहिती मला घेता आली नाही. पण आता सध्या मी एस पींशी बोललो आहे. एस पींचं म्हणणं होतं की काही मुलगा आणि मुलगी एक ठिकाणी बसलेले होते, त्यामुळे त्याच्यावरून काही मुलांनी एका मुलावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये तो मुलगा या ठिकाणी ठार झालेला आहे. त्यामुळे जामनेरमध्ये थोडं वातावरण म्हणजे त्याला म्हणता येईल की तणावग्रस्त आहे, पण ते नियंत्रणाखाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
याला काही हिंदू मुस्लिम टच आहे या घटनेला असं कळतंय.
असं वा त्यांच्या बोलण्यावरून वाटतं की मुलगी ही हिंदू होती आणि मुलगा मुस्लिम होता असं त्यांचं म्हणणं आहे. आता मला मी इकडे असल्यामुळे पूर्ण माहिती आता घेईल, पण प्राथमिक बोलण्यावरून त्यांचा हा विषय आलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही मुलांनी मारहाण केली असं त्यांचं म्हणणं आहे. त्या मारहाणमध्ये तो मुलगा ठार झाला, त्यामुळे
त्या ठिकाणी पोलीस ठाण्यावर मोठा जमाव जमल्याची देखील माहिती आहे. काही एक्स्ट्रा फोर्सेस पण त्या ठिकाणी आता तैनात केल्या जात आहेत.
नाही, सध्या एस पी साहेब तिथे आहे आणि आता मी एस पीशी एक मिनटा पहिले बोललो. तणावामध्ये परिस्थिती आहे पण ती नियंत्रणामध्ये आहे.